नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. महावितरणच्या लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांचे सुरक्षा साधन तसेच विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी आंदोलन. इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन तर्फे अकोट तेल्हारा तालुका महावितरणमधील लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांचे लाईनमनसाठी सुरक्षा किट देण्याची मागणी व इतर महत्त्वपूर्ण प्रश्न निकाली काढण्यासाठी दहा फेब्रुवारीपासून आंदोलन सुरू झालं. महाराष्ट्र राज्यात प्रत्येक घरात वीज पोहोचवण्याचं काम महावितरण कंपनीतील आपल्या सर्वांच्या संपर्कातील तळागाळात कार्यरत असणारे लाईन स्टाफ कर्मचारी हे आहेत आणि आता याच तळागाळात कार्यरत असणारे लाईनमन कर्मचारी यांच्यासोबत अन्याय होत आहे, कारण मागील बरेच वर्षापासून त्यांचे दररोज लागणारे सुरक्षा साधने त्यांना व्यवस्थित मिळत नाहीत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात महावितरणमध्ये जवळपास दरवर्षी छोटे मोठे चार पाच हजार अपघात होतात. त्यात मोठ्या प्रमाणात लाईनमन यांचे अपघात होऊन मृत्यू होत आहेत. असेच काही ज्वलंत प्रश्नांबाबत ठोस निर्णय अद्याप महावितरण प्रशासन तसेच ऊर्जामंत्री यांच्याकडे प्रलंबित आहेत. त्यामुळे या श्रेणीवर अन्याय होत आहे. त्याकरिता इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनतर्फे ग्राहकांना त्रास न देता महावितरण प्रशासनाला जागे करण्याकरिता वेळोवेळी क्रमबद्ध आंदोलन करीत आहे. परंतु महावितरण प्रशासन तळागाळात कार्यरत असणारे लाईन स्टाफ कर्मचारी यांच्या सुरक्षेसाठी आणि वर्षानुवर्ष प्रलंबित ज्वलंत प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत आहेत. त्यामुळे इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनने आंदोलन पुकारलं आहे. स्वरक्षण व हक्काच्या या मागण्यांकरिता राज्यव्यापी आंदोलनाचे टप्पे. सोमवार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी महाराष्ट्रामधील प्रत्येक महावितरण विभागीय कार्यालयासमोर भव्य द्वारसभा घेण्यात आली. तसेच अकोला विद्युत भवनसमोर आंदोलकांनी द्वारसभा घेतली. अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजता महाराष्ट्रामधील प्रत्येक महावितरण मंडळ कार्यालयासमोर थाळीनाद आंदोलन करण्यात येणार आहे. तर चोवीस फेब्रुवारीपासून प्रत्येक महावितरण परिमंडळ कार्यालयासमोर लाईनमन बेमुदत धरणे आंदोलन करणार आहेत. Maharashtra nandan news channel चोवीस करिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.